आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या सकारात्मक बातमीपत्रात आपलं स्वागत, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. सुधारित पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा तयार करण्याची प्रक्रिया सुरू असून त्यामध्ये पंढरपूर शहरातील सफाई कामगारांसाठी सदनिका बांधकामाचा समावेश आहे. त्यानुसार पंढरपूर शहरातील 213 सफाई कामगारांना प्रत्येकी 600 चौरस फुटाच्या सदनिका देण्यात येतील. त्यासाठी 55 कोटी 61 लाख रुपयांचा खर्च प्रस्तावित असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत दिली आहे. मराठा समाज बांधवांमधील उद्योजकतेला चालना देण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला राज्य सरकारने मोठा निधी वितरित केलाय. अर्थसंकल्पात या महामंडळासाठी 750 कोटी रुपये देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार पहिल्या टप्प्यात 300 कोटी रुपयांचा निधी महामंडळाला वर्ग करण्यात आला असून या निधीमुळे मराठा समाजात नवीन उद्योजक निर्माण होण्यास आता आणखी प्रोत्साहन मिळणार आहे. NCERTच्या आठवीच्या Exploring Society India and Beyond या पुस्तकात आता मराठी साम्राज्याविषयी तपशीलवार माहिती देण्यात आली आहे. आता या अभ्यासक्रमात 22 पानांचा दीर्घ इतिहास जोडण्यात आला असून त्यात 17व्या शतकातील छत्रपती शिवाजी महाराजांचा उदय ते स्वराज्य निर्मिती आणि त्यांच्या पुढील वंशांच्या कारकिर्दीचा इतिहासाचा समावेश आहे. राज्यात गुटख्यासारख्या कॅन्सरजन्य पदार्थांच्या तस्करीवर प्रभावी कारवाईसाठी राज्य सरकार आता कठोर पावले उचलण्याच्या तयारीत आहे. गुटखा तस्करी आणि वितरणामागील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी मकोका अंतर्गत कारवाई करण्यात येणार आहे. या संदर्भात विधी आणि न्याय विभागाचे मार्गदर्शन घेण्यात येणार असल्याची माहिती अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांनी विधान परिषदेत दिली आहे. देशातील शहर स्वच्छता सर्वेक्षण स्पर्धेत इंदूरने सलग आठव्यांदा देशातील सर्वात स्वच्छ शहराचा किताब पटकावलाय. तर महाराष्ट्रातील अहिल्यानगर शहराने 3 ते 10 लाख लोकसंख्या गटात देशात 5वा क्रमांक मिळवलाय. पिंपरी चिंचवड शहराला देखील एक शहर एक पुरस्कार धोरणांतर्गत आश्वासक स्वच्छ शहराचा किताब मिळालाय. देशात पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी होण्याची शक्यता असल्याची माहिती पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी दिली आहे. तेलाच्या किमती प्रति बॅरल $65 पर्यंत खाली असल्यामुळे तेल विपणन कंपन्यांचा नफा वाढतोय. अशा परिस्थितीत सरकार पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी करून जनतेला दिलासा देऊ शकते, अशी माहिती दिल्लीत सुरू असलेल्या एनर्जी डायलॉग समिटमध्ये बोलताना पुरी यांनी दिली आहे.
हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडने 588 पदांसाठी भरती जाहीर केली असून उमेदवारांना त्यांचे अर्ज NAPS पोर्टलवर गुगल फॉर्मद्वारे भरावे लागतील. अभियांत्रिकी पदवीधर अप्रेंटिस डिप्लोमा आणि नॉन टेक्निकल पदवीधर अप्रेंटिससाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख 10 ऑगस्ट असून ITI अप्रेंटिससाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख 2 सप्टेंबर निश्चित करण्यात आली आहे. भारत जगातील पहिले ड्युअल स्टेल्थ ड्रोन बनवत असून ते शत्रूच्या रडार आणि हल्ल्यांपासून सेकंदांपेक्षाही कमी वेळात बचाव करण्यास सक्षम असेल. रामा चिलखत हे या ड्रोनचे सर्वात मोठे वैशिष्ट्य असून ते एक विशेष कोटिंग मटेरियल आहे, जे रडार आणि इन्फ्रारेड डिटेक्शन 97% कमी करते. सध्या फक्त अमेरिका, चीन आणि रशियाकडे रडारपासून लपणारे सिंगल स्टेल्थ ड्रोन आहे. या बातमीसह वेळ झाली आहे सकारात्मक बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.